लाख मराठा. मुंबईतील आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू होत असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातून मराठा बांधव मोठ्या संख्येनं मुंबईकडे रवाना झाले. इगतपुरी तालुक्यातील समृद्धी महामार्गावर जिल्ह्यातील विविध भागातून आलेले मराठा बांधव एकत्रित जमले होते. तिथून शेकडो वाहनांच्या ताफ्यातून मराठा समाजाचे बांधव मुंबईकडे रवाना झाले. अनेकांनी रेल्वेच्या माध्यमातून सुद्धा मुंबई गाठण्याचा पर्याय निवडलाय. या आंदोलनाला भव्य समर्थन मिळावं यासाठी नाशिक जिल्ह्यातून रसद सामग्री, अन्नधान्य, पिण्याचं पाणी याची मोठ्या प्रमाणावर व्यवस्था करण्यात आली. आझाद मैदानात आंदोलन करणाऱ्या मराठा बांधवांना कोणत्याही प्रकारची अडचण भासू नये यासाठी जिल्ह्यातील विविध संस्था, संघटना आणि ग्रामस्थ पुढाकार घेत आहेत. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी लढा सुरू असताना आंदोलनाला यश मिळाल्याशिवाय परतणार नाही असा ठाम निर्धार मराठा बांधवांनी व्यक्त केला.
मुंबईच्या दिशेने आपण जात आहात.
आमच्या मराठा समाजाचे सगळे अ, शेतकरी बांधव हे कुणबी असल्यामुळं आम्ही कुणबीचे सरसकट ओबीसीतून आम्हाला आरक्षण पाहिजे, दाखले मिळाले पाहिजेत. आणि समाज कल्याण खातं हे नाशिकचं विभागीय आयुक्त असल्यामुळं आम्हाला सरसकट दाखले मिळालेच पाहिजेत. मनोज दादा जरांगे हे कुणबी आहेत, आम्ही कुणबी आहोत, आम्हाला ओबीसीतून पन्नास टक्केचं आतलं आरक्षण मिळालं पाहिजे, याच्यावर आम्ही ठाम आहोत. आणि मनोज दादा जे सांगेल त्या पद्धतीनं पुढचं उद्यापासून आंदोलन हे चालू झालेलं आहे. आणि आमचंही आज नाशिकच्या शेवटच्या घडा क्षणापर्यंत आम्ही तीस वर्षापासून या कुणबीच्या आणि ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे पन्नास टक्क्याच्या आतलं, याच्यावर ठाम आहोत आणि ते आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. विलास भाऊ पांगारकर, नाशिक.
आम्ही आरक्षणाचा गुलाल घेऊनच परत येऊ असा विश्वास मराठा आंदोलकांनी व्यक्त केला. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरीपासून मुंबईकडे जाणाऱ्या या प्रचंड लाटेमुळे समृद्धी महामार्गावर उत्साह आणि जोशाचं वातावरण पाहायला मिळालं. Raju Devlekar, news seven Marathi, Igatpuri.